हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या swadisht recipe या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत bread pakoda किंवा ब्रेड पॅटीस कसं बनवायचं आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी इथे आपण पुदिन्याची चटणी पाहणार आहोत. ती अगदी कितीही वेळ ठेवली तरी तिचा कलर चेंज होत नाही किंवा ती काळी पडत नाही. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीनं छान पद्धतीनं ब्रेड पॅटीस केलेलं आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथे मी 6 ते 7 मीडियम साईजचे बटाटे शिजवून घेतले आहेत आणि त्याची साल काढलेली आहे आणि त्याच्यासाठी इथे मी कोथिंबीर, 4 ते 5 हिरवी मिरची, पुदिना आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथं मी कढई तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कढईत तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यात 1 चमचा जिरं टाकणार आहोत. जिरे ही छान अगदी आपलं फुललं की नंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा बडीशेप टाकणार आहोत. बडीशेप ही छान फुलली की तिचा सुगंध खूप छान येतो. आता याच्यामध्ये मी एक अर्धी चिमूट हिंग टाकलेला आहे आणि नंतर याच्यामध्ये जी आपण बारीक करून पेस्ट केली होती हिरवी मिरची, कोथिंबीर याची टाकलेली आहे. आता ही छान आपण हलवून घेणार आहोत. आपली ही टाकलेली हिरवी मिरची छान पचली पाहिजे आणि छान आपण एकजीव करून घेणार आहोत. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण छान हलवून घेणार आहोत. आणि नंतर एक 5 ते 6 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी इतपत हळद टाकलेली आहे आणि हे मिश्रण पुन्हा आपण एकजीव करून घ्यायचं. मिरची छान आपली पचत आली किंवा छान पचली गेली की आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि एक इथं मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. हे अर्ध लिंबू या मसाल्यात छान पिळून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे छान आपण हलवून घेणार आहोत 1-2 मिनिट. आणि नंतर जे उकडून आपण बटाटे साल काढून घेतले होते ते सर्व याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी एका पळीच्या साहाय्याने यांना याच्यातच स्मॅश करत आहे. तुम्ही याच्यात बारीक करूनही टाकू शकता किंवा अगदी हा बटाटा तुम्ही किसून जरी घातला तरी चालतो, पण आपण भाजी बनवताना हे बटाटे पूर्ण स्मॅश करून घ्यायचे, अजिबात याचे बटाटा राहता कामा नये. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने आपण पूर्ण बटाटा स्मॅश करून घेणार आहोत. भाजी बनवताना याच्यामध्ये लिंबू जरूर घालायचं, लिंबामुळे खूप छान चव येते. इथे पाहू शकता किती छान भाजी स्मॅश करून झालेली आहे. कलर हे किती सुंदर दिसत आहे. आता इथं आपण बेसन पिठाचा डो बनवून घ्यायचा, बेसन पिठाचं पातळ बॅटर बनवून घ्यायचं. त्यासाठी मी इथं बारीक एकदम बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथं हिरा बेसन पीठही वापरू शकता.
इथे मी साधारण 3 ते 4 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी चिमूटभर हळद आणि नंतर आपण याच्यात ओवा थोडासा दोन्ही हातावर क्रश करून टाकलेला आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकायच्या अगोदर आपण हे विस्करच्या सहाय्याने पूर्ण कोरडं साहित्य टाकलं होतं ते एकजीव करून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचं बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व जिन्नस एकत्र करून घेतलेले आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं पातळसं बॅटर बनवून घेत आहे. हे पीठ अगदी पातळही करायचं नाही आणि अगदी घट्टही करायचं नाही. तुम्ही इथे पाहू शकता मी अशा पद्धतीने पीठ केलेलं आहे आणि हे पीठ आता 15 ते 20 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण इथे त्याच्याबरोबर खाण्यासाठी पुदिन्याची चटणी बनवूया. इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि इथं अर्धी वाटी पुदिना घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण चवीसाठी 5 ते 7 लसूण पाकळ्या घालणार आहोत आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटासाठी मिरची घेणार आहोत. इथं मी 2 मिरची घेतलेली आहे. हे आता पूर्ण साहित्य थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडंसं 1 ते 2 चमचे लिंबाचा रस टाकणार आहोत, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकणार आहोत. इथे मी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकसारखं चमच्याच्या सहाय्याने हलवून घेणार आहोत. आपली साखर पूर्ण विरघळली पाहिजे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मीठ किंवा साखर टाकू शकता किंवा आंबट जर हवं असेल जास्त तर तुम्ही अजूनही थोडासा लिंबाचा रस घालू शकता. याच्यामध्ये ही चटणी जर आपण अशा पद्धतीने बनवली तर ती अजिबातसुद्धा काळी पडत नाही. तुम्ही हिला अगदी 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ते मी ब्रेडची स्लाइस घेतली आहेत आणि जी भाजी बनवली होती ती आपण भाजी ब्रेडच्या स्लाइसवर आपण पाहू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने स्प्रेड करून घेतलेली आहे. स्लाइसवर आपण भाजी घालताना भाजी थोडीशी भरपूर घालायची, त्याच्यामुळे आपल्या पॅटीसला खूप छान स्वाद येतो आणि ती खूप चविष्ट किंवा स्वादिष्ट लागते. आणि नंतर ना त्याच्यावर आपण दुसरा ब्रेड घालून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता मी अशा पद्धतीने दुसरा ब्रेड याच्यावर ठेवत आहे आणि नंतर ना आपण हाताने वरून प्रेस करणार आहोत. अगदी जास्त प्रेस करायचा नाही आणि सुरीच्या साहाय्याने त्याचे असे त्रिकोणी 2 काप करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही उभेही कापू शकता, पण आपण जेव्हा बाहेर पॅटीस घेतो तेव्हा तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्रिकोणी काप केलेले असतात. इथे आपले 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि पीठ हे छान मस्त भिजलेलं आहे.
तुम्ही पाहू शकता आता जे आपण ब्रेडचे पॅटीस बनवून घेतलेले होते ते आपण दोन्ही साईडने असे डीप करून घेणार आहोत. एका चमच्याच्या साह्याने किंवा तुम्ही हाताच्या साह्यानेही करू शकता. असे बुडवून घ्यायचे. चारही बाजूनं हे आपले पिठाचे बॅटर त्याला मिक्स झालं पाहिजे किंवा लागलं पाहिजे. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी बुडवून घेतलेलं आहे. आणि इथं तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण याच्यामध्ये हे बॅटर सोडणार आहोत. पण तेल आपलं छान गरम झालेलं पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता छान आपलं तेल गरम झालेलं आहे. आणि नंतर थोडंसं वरून इथं मी बेसन पीठ सोडलेलं आहे आणि दुसराही पॅटीस याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. पॅटीस एका बाजूने छान पचला किंवा छान शेकला गेला की आपण तो साईडला करून घेतलेला आहे. आणि नंतर याच्यावर थोडंसं तेल वरून सोडणार आहोत. आणि आता हे पॅटीस आपण दोन्ही साईडनं छान भाजून घेणार आहोत. वरून छान शेकले किंवा थोडंसं बेसन पीठ पचलं गेलं किंवा शिजलं गेलं की आपण नंतर याला टर्न करून घेणार आहोत. म्हणजे आपण जेव्हा हे टर्न करू तेव्हा ते खाली चिकटणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने दोन्ही पॅटीसवर आपण तेल सोडून घ्यायचं आणि दोन्हीही पॅटीस आपण आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून छान दोन्ही साईडनं भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही पॅटीस बनवलं तर खरंच खूप अगदी विकत मिळतात ना सेम तसंच लागतं. चवीलाही खूप छान लागतं. अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा स्नॅक्समध्ये खाऊ शकता किंवा ब्रेकफास्टमध्येही हे तुम्ही अशा पद्धतीचे पॅटीस तुम्ही बनवू शकता. इथे पाहू शकता तुम्ही अगदी किती छान सुंदर कलर आलेला आहे. आणि याचं आवरणही तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं बेसन पीठ जर भिजत ठेवलं 15 ते 20 मिनिट तर ते खूप छान कुरकुरीत लागतं आणि आतून अगदी मऊ. इथे आपले पॅटीस पूर्ण भाजून झालेले आहेत. आता आपण हे एक एक करून काढून घ्यायचे. जर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.